कुठला नाही, त्यात मॅडमचा अर्ज दाखल झालाय.
तुमचाही अर्ज दाखल.
कोणत्या पार्टीकडनं केलाय, कुठल्या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केला?
बघा, मी एवढंच आपल्याला सांगणार आहे, आमचे जे उमेदवारी आहे हे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडूनच आहे. आम्ही पार्टीची बंडखोर करणारे माणसं नाही आहे, हे तुम्हाला स्पष्ट करतो. आणि जे आमचे पार्टीचे वरिष्ठ सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब एव अजितदादा हे जे वरती ठरवतील महायुतीबद्दल तेच आम्ही असं खाली फॉलो करणार आणि फडणवीस साहेबांचं जे आहे ते आम्हाला डिसिजन मान्य असणार.
तुमच्या किती कार्यकर्त्यांना आतापर्यंत नॉमिनेशन दाखल केले? जसं तुम्ही आज केलाय म्हणता भाजपकडून, असे किती दाखल झाले?
बघा, असं मी कार्यकर्ते नाही बोलणार, मी आमचा मित्र परिवार, माझ्या वडिलांचा, माझा एवं आमच्या भारतीय जनता पार्टीचा परिवार बोलणार. आमच्या परिवारातून टोटल 600 इच्छुक उमेदवार आहे. आता फॉर्म तकरीबन मी तुम्हाला हे बोलू शकतो 200पेक्षा जास्त लोकांचा भरून झाला आहे, परंतु 2 तारखेला किंवा जे काही फॉर्म मागे घ्यायची जे लास्ट डेट आहे तेव्हापर्यंत काही लोकांचे फॉर्म परत मागे येतील, कारण पक्षाच्या तिकीटची संधी एक सगळ्यांना पाहिजे असती, पण सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही. आता वरती युतीचा काय होणार त्यावर पण खूप लोकांचे फॉर्म डिपेंडेंट आहे. एकदा ते क्लिअर झाल्यानंतर निश्चितच तुम्हाला आम्ही एक संख्या देणार आणि परत एक आपण प्रेस बाईट सगळे मीडिया बांधवांना देणार. आणि मी फक्त आता एवढंच बोलू इच्छितो की माननीय संगीताताई गोरंट्याल यांच्या कार्यकाळात झालेला जे विकास आहे, जसं स्वच्छतामध्ये मॅडमनी आपला रँक ऑल इंडियावर 22 आणला होता, मराठवाड्यात आपण नंबर 1वर होतो आणि महाराष्ट्रात नंबर 6वर होतो. हे असला STP मॅडमच्या काळात झालेला आहे. माझे वडील आदरणीय जलसम्राट कैलासजी गोरंट्याल यांची जालना जायकवाडी योजना, इंटरनल पाईपलाईन डिस्ट्रीब्युशन, जे माझे आई वडील दोघांची योजना मी आज बोलू शकतो. त्यासोबतच माझे वडिलांनी जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, 35 MLDचा एक फिल्टर बेड आणि 15 MLDचा जालन्यात एक फिल्टर बेड, 35 MLDचा शागडमध्ये, अंबड शागड आपलं माताचं मंदिर आहे बघा, मत्स्योदरी माता मंदिर, त्याच्या मागे. त्यासोबतच 100 कोटीचा एक सोलार ऊर्जा प्रकल्प ते आणलं आहे आणि जालना मेडिकल कॉलेज. तर अशा डेव्हलपमेंट वर्क्स बघून आणि विशेषकर त्यानंतर आदरणीय श्री रावसाहेब दानवेजी साहेब यांना माझे वडील जालना शहराचे कधी भाग्यविधातेकार बोलतात, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला दानवे साहेबांची मदत होती. त्यासोबतच आपला जे रेल लाईन जे झाला, डबल गेज जे केलं आहे ते दानवे साहेबांनी केलं आहे. सिमेंट रस्ते खूप जे जालन्याला जे दिसत आहे ते दानवे साहेब आणि माझे वडीलचे कार्यकाळात झाले. तर आदरणीय दानवे साहेब, आदरणीय कैलासजी गोरंट्याल साहेब, आदरणीय संगीताताई गोरंट्यालजी यांच्या कार्यकाळात झालेला जे विकास आहे ते विकासाला बघून आम्ही आज मतदारांपर्यंत चाललो आहे. आणि वरती जर तुम्ही बघितलं तर आमची देवाभाऊची सरकार आणि वरती मोदी साहेबांची सरकार याला बघून आम्हाला मतदान होणार आहे, याची मी खात्री देतो.
भैया, शेवटचा प्रश्न, तुम्ही दोघांनी अर्ज दाखल केली की ताईंचा एकट्यांचा अर्ज दाखल?
दोघांचं दाखल केलं आहे आणि उद्या आणखी काही अर्ज दाखल होतील.
कालपासून चर्चा सुरू होती, तिसरी आघाडी, तिसरी आघाडी सोशल मीडिया चालू आहे, त्याचे काय होतं?
ते मी राहुलजी फक्त तुम्हाला एकच गोष्ट बोलू शकतो, हवा में बातें करने वाले कौन है आप पता करके लो, कारण राहुल जी आपके आजू बाजू वाले कोई लोग हैं. <laughs> राहुल जी के को जो दोस्त है वही हवा कर रहे हैं, अभी बोलना नहीं चाहिए कुछ बातें, चलो चलता है.
ओके. उमेदवारी अर्ज दाखल केला, कोणत्या प्रभागातून अर्ज दाखल केलाय? अपक्ष केलाय की पक्षाकडून अर्ज दाखल केलाय?
मी एवढंच बोलेल की आज पक्षाकडनंच अर्ज दाखल केलेला आहे. पहिली महानगरपालिकेची ही निवडणूक होत आहे आणि यामध्ये निश्चितपणे आम्ही जास्तीत जास्त जागेवरती विजय होऊ एवढ्याच बोलते.
कोणत्या प्रभागातून अर्ज दाखल?
धन्यवाद.
ते सरप्राईज तुम्हाला मीडियावाल्यांना.
प्रभाग सरप्राईज आहे, कळेल तुम्हाला.
अक्षय.